हॅलो स्टुडंट, आज आपण गणित भाग 2 मधील इयत्ता दहावीतील प्रकरण क्रमांक 4, pratice set 4.1 यावर आधारित असलेले 3 ते 4 मार्काचे जे क्वेश्चन येत असतात त्याचे उत्तर बघणार आहोत. आता सुरुवात करताना सराव संच 4.1 मधील हे जे दुसरं एक्झाम्पल आहे, तर याच्यामध्ये त्रिकोण PQR समरूप त्रिकोण LTR. समरूप म्हणजे लहान मोठे त्रिकोण, आकाराने सारखे आणि मापांनी मोठे, लहान मोठे. तर या त्रिकोण PQR आणि त्रिकोण LTR मध्ये या सहा अक्षरामध्ये हे जे आर अक्षर आहे ते सामायिक आहे, ते कॉमन आहे. म्हणून याची रफ डायग्राम काढायला एक रूल असे जर तुम्ही त्रिकोण PQR समोर त्रिकोण LTR बघा, PQR आणि समोर त्रिकोण LTR याचा रेशो दिला, गुणोत्तर दिलं, PQ upon LT is equal to 3/4. म्हणजे LT समजा 4 आहे, याची किंमत, LT ची किंमत 4 नाही होऊ शकत, PQ ची किंमत 4 नाही होऊ शकत. याच्यामध्ये एक सामायिक घटक असतो, सामायिक अंक असतो. याचा अर्थ LTR हा मोठा आहे आणि PQR हा लहान त्रिकोण आहे की ज्याचं आर हे अक्षर सामायिक आहे. तर या PQ ची लांबी 3 सेंटीमीटर, PR ची.